चला तर आता दुसऱ्या प्रकारचे काही उदाहरणे घेऊया. बघा, इथे पहिला डब्बा रिकामा आहे, अधिक आठ बरोबर बारा, म्हणजे कितीमध्ये आठ मिळवले तर एकूण बारा होतात. हे गणित आपल्याला आता सोडवायचं आहे. तर सर्वप्रथम याचं आपण शाब्दिक उदाहरण तयार करून घेऊया. एका माळेमध्ये नेहाने काही मणी ओवले व रश्मीने आठ मणी ओवले. आता दोघींनी मिळून बारा मणी ओवले, तर माळेमध्ये नेहाने एकूण किती मणी ओवले, तर हे आपल्याला आता काढायचं आहे. तर हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण मणिमाळेचा वापर करूया. बघा, इथे बारा मणी दोघींनी मिळून ओवलेले आहेत, म्हणून आपण मणिमाळेवर सर्वप्रथम बारा मणी घेऊन घेऊया. बघा, हे दहा मणी झालेले आहे व हे दोन मणी, म्हणजे एकूण झालेले आहेत बारा. तर रश्मीने आठ मणी ओवलेले आहेत, तर आपण काय करायचं, या मणिमाळेमधले आठ मणी सरकवून घ्यायचे. तर बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. तर या मणिमाळेमधले आपण आठ मणी बाजूला काढले, म्हणजेच रश्मीने जे आठ मणी ओवलेले होते ते आपण बाजूला सरकवून घेतले. तर बघा, इथे आता किती मणी दिसते आपल्याला, एक, दोन, तीन, चार. म्हणजेच नेहाने मन माळेमध्ये किती मणी ओवलेले होते, चार मणी. तर याचं उत्तर आलेलं आहे चार, म्हणजेच चार अधिक आठ बरोबर बारा. तर बघा, इथे बेरजेची संकल्पना आपण देताना वजाबाकीची संकल्पना सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना देता येईल. बघा, इथे बारा मणी दोघींनी ओवले, त्यापैकी आपण आठ मणी बाजूला काढले, तर एकूण किती मणी उरले, चार मणी. तर अशा पद्धतीने वजाबाकीची संकल्पना सुद्धा आपल्याला विद्यार्थ्यांना इथून देता येईल. चला तर पुन्हा एक उदाहरण बघूया आपण. आता आपण इथे मॅथ मॅटचा वापर करणार आहोत. बघा, किती अधिक पाच बरोबर तेरा, म्हणजे कितीमध्ये पाच मिळवले तर एकूण तेरा होतात. चला तर याचं एक आपण शाब्दिक उदाहरण तयार करून घेऊया. कृष्णाने झाडावरून काही पेरू तोडले व अजयने पाच पेरू तोडले, दोघांनी मिळून एकूण तेरा पेरू तोडले, तर कृष्णाने एकूण किती पेरू तोडले? तर हे उदाहरण आता आपल्याला सोडवायचं आहे. बघा, दोघांनी मिळून एकूण तेरा पेरू तोडले, म्हणून आपण मॅथ मॅटवर सर्वप्रथम तेरा सोंगट्या लावून घ्यायच्या.
बघा, या दहा सोंगट्या लावलेल्या आहेत आणि या तीन सोंगट्या म्हणजे एकूण तेरा सोंगट्या लावलेल्या आहेत. तर अजयने झाडावरून पाच पेरू तोडले, म्हणून आपण इथले पाच पेरू आता काढून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच. तर आपण इथले पाच पेरू काढलेले आहेत. तर आता एकूण किती पेरू उरलेले आहेत? आठ पेरू. म्हणजेच कृष्णाने झाडावरून आठ पेरू तोडलेले आहेत. इथे सुद्धा आपण तेरा मधून पाच वजा केलेले आहेत. तर या ही बेरीज करताना वजाबाकीची संकल्पना सुद्धा विद्यार्थ्यांना देता येईल. चला तर पुन्हा एक उदाहरण घेऊया. बघा, कितीमध्ये सहा मिळवले तर एकूण तेरा होतात. बघा, आता आपण चौकट वहीचा वापर करूया. एकूण तेरा झालेले आहेत म्हणून तेरा चौकटी इथे मी रंगवून घेतलेले आहेत. आता सहा चौकटी आपल्याला माहीत आहेत म्हणून सहा चौकटीवर असं रेषा मारूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बघा, सहा चौकटीवर आपण अशा रेषा मारलेल्या आहेत. तर आता एकूण किती चौकटी उरल्या आहेत ते बघूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तर एकूण किती चौकटी उरल्या? सात. म्हणजेच सात मध्ये सहा मिळवले तर एकूण तेरा होतात. तर अशा पद्धतीने आपण विविध साहित्याचा वापर करून अशा प्रकारच्या बेरजा आपण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. धन्यवाद.